तपास दे, चा तर चालूच आहे पण एक दोन तीन दिवसाला सी आय डी ऑफिसला आपण येत राहतो जेणेकरून काही माहिती आपल्याकडून उपलब्ध असलेली दे त्यांना देणं आपलं काम आहे आणि त्यांच्याकडून तपासाचा आढावा घेणं हे पण आपलं काम आहे तर तपास यंत्रणा चालू आहे आणि त्या संदर्भात थोडी चर्चा झाली गुजरसाहेब आत्ताच आले होते त्यांच्यासोबत चर्चा केली मोबाईलचा जो डाटा होता तो रिकवर झालेला आहे का आणि आत्ता पाठीमागे सुदर्शन गुलेचा मोबाईल मिळाला त्यामध्ये कोठडीसुद्धा मिळाली होती ते लॉक आणि डाटा रिकवर झाला याबाबत रिक हा रिकवर झाला डाटा तो सगळा डाटा रिकवर झाला अशी माहिती आहे त्या संदर्भातील आत्ताच मी घेतलेली की तो मोबाईलमधील डाटा रिकवर झालेला आहे आणि तो पूर्ण त्यांच्याकडे आता हस्तगत आहे काय महत्त्वाचे पुरावे या मोबाईलमधून मिळाले का आणि विष्णू चाटेच्या मोबाईलबाबतचा काही तपास आहे तपास चालू आहे त्याचा ते तो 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 देखील डाटा त्यांनी रिकवर केलेला आहे आणि काही गोष्टी गोपनीय आहेत त्या आपल्याला ते आप सांगू शकत नाहीत तपास पूर्ण होईपर्यंत त्या गोष्टीचा क्ल्यू आपल्याला देत नाहीत ते जेणेकरून त्याच्यात कुठं अडथळा त्यांना नाही आला पाहिजे म्हणून या गोष्टीवर चर्चा झाली तर सगळं एक पॉझिटिव्ह त्यांनी सांगितलं की सगळा डाटा जवळपास रिकवर झालेला आहे आणि त्यासंदर्भात आम्ही बोललेलो आहोत आमदार धोस काल म्हणाले होते की काही नवे पुरावे आहेत आणि नवी माहिती आहे ज्या अधिकाऱ्यांना देणार आहोत त्या दे अनुषंगाने काही माहिती या संदर्भात आम्ही बोललो की कुठले अजून आमच्याकडून काही माहिती तुमच्याकडं उपलब्ध करण्यासाठी जी काही मदत लागते का तर त्या संदर्भात धसांना आणि ते काय बोलले ह्याच्यावर मला जास्त नाही बोलता येणार ना। पण मी सांगितलं जे आमच्याकडं काही म्हणजे कुठली गरज लागली आमची आमच्याकडून अवश्य ती माहिती समोर घ्या आणि तपासात जी मदत होईल ती आमच्या जे गावकरी आहेत किंवा कुटुंबीय आहे त्यांच्याकडून आवश्यक घ्या असे आम्ही त्यांना विनंती केली आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला का याबाबत उपस्थित केले जातात आणि मपोक कशा अंतर्गत लावला याची तुम्हाला काय माहिती अशी गोष्ट स्पष्ट आहे रिमांड कॉपी तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये तीनशे दोन नवीन कलम एकशे तीन आणि खुनाच्या गुन्ह्यातच मकोका लागलेला आहे आणि एकशे वीस कट कारस्थान आणि एमसीओ सी असे चार गुन्हे हे कन्फर्म लागलेले आहेत सर्व आरोपीला याच्यातले त्याच्यामध्ये कुठलाही आरोपी सुटलेला नाही मंत्री धनंजय मुंडेंच्या बाबत राजीनाम्याची मागणी जी आहे ती जोर झाली मात्र तुमची कुठलीही यामध्ये भूमिका पाहायला मिळते आमची भूमिका पहिल्यापासून एकच आहे जे आरोपी आहेत जे दोषी आहेत ज्या आरोपींना ज्यांनी पाठबळ दिले ज्या आरोपी ज्यांनी पोचलेत ज्या आरोपीं आणि जे कोणाचे संबंध असतील त्या सगळ्या लोकांना शिक्षा देण्याचं काम आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडं ती विनंती केलेली आहे मग मुख्यमंत्री साहेब हे गृहमंत्री आहेत जिम्मेदार व्यक्ती आहेत त्यांनी या न्यायाच्या भूमिकेमध्ये संतोषांना देशमुखला न्याय मिळताना जे काही पावलं उचलायचेत ते त्यांनी ठोस उचलावीत अशी आम्ही त्यांना ते मागच्या सात तारखेला देखील विनंती केली होती आणि आज सात तारखे आज देखील विनंती आहे त्यांना आणि सगळ्या या तपास यंत्रणा देखील ती आमची विनंती राहील की तपासात येणारा कुठलाही अडसर ती जिम्मेदारीनं त्याला घ्या आणि आमच्या जे माझे भाऊ आहेत त्यांना न्याय द्या